नमो बुद्धाय. मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या आणि तणावपूर्ण जगात आपण खूप लवकर चिडतो. कुणी आपला अपमान केला की आपण तासन तास त्याचाच विचार करत बसतो. पण तुम्हाला माहीत आहे का, दुसऱ्याचा राग किंवा अपमान आपल्याला कधीच स्पर्श करू शकत नाही, जोपर्यंत आपण तो स्वीकारत नाही. आज मी तुम्हाला भगवान बुद्धांच्या जीवनातील एक अशीच कथा सांगणार आहे, जी तुम्हाला मानसिक शांती आणि इमोशनल इंटेलिजन्सचे एक मोठे गुपित शिकवेल. चला तर मग ऐकूया ही बोधप्रद कथा. भगवान बुद्ध आपल्या शिष्यांसोबत एका मोठ्या नगरात प्रवचन देण्यासाठी थांबले होते. बुद्धांची कीर्ती ऐकून हजारो लोक त्यांच्या दर्शनासाठी येत होते. पण त्याच नगरात एक अतिशय श्रीमंत आणि गर्विष्ठ व्यापारी राहत होता. त्याला वाटायचे की हे संन्यासी लोक कष्टाशिवाय जगतात आणि लोकांना भ्रमित करतात. त्या व्यापाऱ्याचा मुलगा बुद्धांच्या विचाराने प्रभावित होऊन संन्यास घेण्याच्या विचारात होता. त्यामुळे व्या व्यापारी प्रचंड संतापलेला होता. एके दिवशी तो व्यापारी रागाच्या भरात भर सभेत पोहोचला, जिथे बुद्ध शांतपणे बसलेले होते. बुद्धांना पाहताच त्याचा संयम सुटला. तो सर्वांसमोर बुद्धांना शिवीगाळ करू लागला. तू ढोंगी आहेस, तू लोकांची दिशाभूल करतोस, तू कष्टाची भाकरी खाण्याऐवजी भिक्षा मागतोस आणि तरुणांना आळशी बनवतोस, असे एक ना अनेक शब्द तो बोलत होता. तो इतका रागवला होता की शेवटी त्याने बुद्धांच्या चेहऱ्यावर थुंकले सुद्धा. उपस्थित शिष्य आणि लोक संतापले. बुद्धांचा प्रिय शिष्य आनंद उभा राहिला आणि म्हणाला, भगवन, मला आज्ञा द्या, या माणसाला त्याच्या कृत्याची शिक्षा द्यायलाच हवी. पण बुद्ध शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य जराही ढळले नाही. त्यांनी केवळ कपड्याने आपला चेहरा पुसला आणि त्या व्यापाऱ्याला शांतपणे विचारले, वत्सा, तुझे आज काही अजून बोलायचे राहिले आहे का? तो व्यापारी थक्क झाला. त्याला वाटले होते की बुद्ध रागवतील, वाद घालतील किंवा रडतील, पण बुद्धांच्या या शांततेने त्याला निरुत्तर केले. तो रागाने पाय आपटत तिथून निघून गेला. व्यापारी घरी गेला, पण त्याला रात्रभर झोप लागली नाही. त्याला बुद्धांचा तो शांत चेहरा आणि अजून काही बोलायचे आहे का हा प्रश्न वारंवार उठत होता.
त्याला जाणीव झाली की त्याने किती मोठा अपराध केला आहे. ज्या माणसाने अपमान करूनही प्रतिसाद दिला नाही तो नक्कीच साधारण माणूस नसावा. दुसऱ्या दिवशी सकाळी तो व्यापारी धावत बुद्धांकडे गेला. तो बुद्धांच्या पाया पडला आणि रडू लागला. भगवान, मला क्षमा करा, मी काल तुमचा खूप अपमान केला. मी खो खूप मोठा पाप केला आहे. बुद्धांनी त्याला प्रेमाने उठवले आणि विचारले, तू कोण आहेस आणि तू कशाबद्दल क्षमा मागत आहेस? व्यापारी म्हणाला, भगवान, मी तोच आहे ज्याने काल तुमच्यावर ओरडले आणि तुमचा अपमान केला. बुद्ध हसले आणि म्हणाले, वत्सा, कालची वेळ तर निघून गेली. मी तर ही घटना तिथे सोडून दिली, पण तू मात्र ती अजूनही सोबत वाहत आहेस. व्यापाऱ्याला समजाना. तेव्हा बुद्धांनी त्याला एक उदाहरण दिले. समजा तू एखाद्याला भेटवस्तू देण्यासाठी त्याच्या घरी गेलास. तू ती भेटवस्तू त्याच्यासमोर धरली, पण समोरच्या माणसाने ती स्वीकारण्यास नकार दिला, तर ती भेटवस्तू कोणाकडे राहील? व्यापारी म्हणाला, ती माझ्याकडेच राहील भगवान. बुद्ध म्हणाले, तसेच काल तू मला शिव्या आणि क्रोधाची भेट देऊ पाहत होतास, पण मी ती स्वीकारलीच नाही. त्यामुळे त्या शिव्या आणि तो क्रोध कोणाकडे राहिला? तो तुझ्याकडेच राहिलास. मग त्यात माझे नुकसान काय आणि तू दुखी का होतोस? व्यापाऱ्याने व्यापाऱ्याचे डोळे उघडले. त्याला समजले की दुसऱ्याचा राग किंवा अपमान आपल्याला तेव्हाच त्रास देतो जेव्हा आपण तो स्वीकारतो. समोरचा व्यक्ती काय बोलतो यावर आपले सुखदुःख अवलंबून नसावे. प्रत्येक टीकेला उत्तर देणे हे गरजेचे नसते. मौन हे सर्वात प्रभावी उत्तर असू शकते. बुद्धांनी कालची गोष्ट कालच सोडून दिली होती. आपणही जुन्या वाईट गोष्टी मनात धरून ठेवू नयेत. ही कथा आपल्याला इमोशनल इंटेलिजन्स शिकवते. आपण अनेकदा लोकांच्या बोलण्याने दुखवले जातो, पण ही कथा सांगते की जोपर्यंत आपण कोणा